गाली हसली ते धमाल, गाडी नटली ते धमाल.
तुम्ही जर ऐंशी नव्वदीच्या काळात जन्माला आला असाल तर तुम्ही अल्फा मराठी म्हणजेच आत्ताच्या झी मराठीवर de dhamaal ही मालिका नक्कीच पाहिली असेल. अष्टवेद नावाची सोसायटी आणि या सोसायटीमध्ये दोन मुलांचा गट. एक गट अभ्यासू हुशार मुलांचा, तर दुसरा मस्तीखोर, दंगामस्ती, उचापती, खोडकरपणा करणाऱ्या मुलांचा. या मालिकेतील पात्रे झंप्या, वरुण, निनाद, ऋतुजा, स्पृहा, शितू, चिनू ही सगळीच पात्र चांगलीच गाजली. मात्र हे सर्व कलाकार सध्या काय करतायत असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. चला तर जाणून घेऊया. या मालिकेत ऋतुजा साकारणारी प्रिया बापट आज मराठीतील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. प्रिया लहानपणापासूनच नाटक, सिनेमा, मालिका या माध्यमातून आपल्यासमोर आली आहे. या मालिकेत ऋतुजाची सख्खी बहीण म्हणून स्पृहा हे पात्र साकारणारी स्पृहा जोशी देखील आज इंडस्ट्रीमधील नावाजलेली अभिनेत्री आहे. स्पृहा आज मालिका, चित्रपट, नाटक या माध्यमातून आपल्यासमोर येताना दिसते. तुम्हाला ऐकून धक्का बसेल की या मालिकेतील वरुण म्हणजेच अभिनेता दुष्यंत वाघने यानं पुढे जाऊन बॉलिवूडच्या सर्वात लोकप्रिय चित्रपटात भूमिका साकारली. तुम्हाला थ्री इडियट्स मधील मिलीमीटर माहीतच असेल. हा मिलीमीटर दुसरा तिसरा कोणी नसून de dhamaal मधील खटाळ वरुणच होता. दुष्यंत अनेक हिंदी मालिका आणि पानिपत, महाराष्ट्र शाहीर, धर्मवीर सारख्या चित्रपटांमध्ये झळकला आहे. महाराष्ट्र शाहीरमधील त्यानं साकारलेली बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका विशेष चर्चेत होती. या मालिकेतील सर्वात खोडकर आणि सर्वांचं लाडकं पात्र म्हणजे झंप्या. झंप्याचं पात्र साकारणारा भूषण धुपकर देखील कलाक्षेत्रात कार्यरत आहे. भूषण नकटीच्या लग्नाला यायचं ह, मेरे साई यासारख्या मालिकांमधून झळकला, तर बॉलिवूडमध्ये ड्रीम गर्ल, गुड न्यूज सारख्या चित्रपटातूनही तो झळकला आहे. या चांडाळ चौकडीमध्ये अमय हे पात्र साकारणारा अमेय कदम हा सध्या भाडीपा या यूट्यूब चॅनलसाठी फूड व्लॉगिंग सिरीज करताना दिसतो. याशिवाय ऐकावं जनाचं करावं मनाचं नावाचं पॉडकास्ट देखील तो होस्ट करतो. de dhamaal मधला गोंडस चिनू म्हणजेच अभिनेता अनुराग वरळीकर. अनुराग de dhamaal नंतर अनेक चित्रपट मालिकांमध्ये झळकला. सध्या अनुराग ॲड फिल्म्स आणि चित्रपटांच्या सहाय्यक दिग्दर्शनाचं काम बघतो. मालिकेतील निनाद हे पात्र साकारणारा निनाद लिमये देखील आज अभिनेता म्हणून प्रसिद्ध आहे. निनाद तुझा माझा ब्रेकअप, तू माझा सांगाती यासारख्या मालिकांमधून झळकला आहे. सध्या त्याचं चार चौघी हे नाटक चांगलंच गाजतंय. मंजूचं पात्र साकारणारी शाल्मली ओझे मात्र हे क्षेत्र सोडून सध्या एका नामांकित हॉटेलमध्ये शेफ म्हणून काम करत असल्याचं सांगितलं जातंय. या मालिकेतील शीतू म्हणजेच योगिता देशमुखने देखील हे क्षेत्र सोडलं असून सध्या लग्न करून ती संसारात रममाण झाल्याचं सांगितलं जातंय. तर या सगळ्या चांडाळ चौकडीचा लाडका दादा म्हणजेच प्रियदर्शन जाधव आणि संदीप मामा म्हणजेच संदीप पाठक आज मराठी कलासृष्टीतले नावाजलेले अभिनेते म्हणून लोकप्रिय आहेत.